कागल तालुक्याचं भौगोलिक क्षेत्र चोपन्न हजार सातशे चोपन्न हेक्टर आहे. त्यातील सेहेचाळीस हजार आठशे एकोणीस हेक्टर जमीन लागवडीखाली आहे. कागल तालुक्यात एक लाख पाच हजार खातेदार आहेत. यंदाच्या खरीप हंगामात दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग नोंदवलाय. या योजनेपासून एकही शेतकरी वंचित राहू नये यासाठी शासनानं पीक विम्याची मुदत एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वाढवली आहे.
कागल तालुक्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के म्हणजेच सेहेचाळीस हजार आठशे एकोणीस हेक्टर जमीन लागवडीखाली आहे. त्यामध्ये ऊसाचं सरासरी क्षेत्र पंचवीस हजार नऊशे तीस हेक्टर आहे. कागल तालुक्यात प्राधान्यानं ऊस, भात, सोयाबीन, भुईमूग, ज्वारी, कडधान्य अशी पिकं घेतली जातात. कागल तालुक्यातील सरासरी पर्जन्यमान आठ हजार आठशे एकाहत्तर मिलीमीटर असून चालू हंगामात पाऊस वेळेवर सुरू झाल्यानं शेतकऱ्यांनी खरीपाच्या शंभर टक्के पेरण्या पूर्ण केल्यात. चालू खरीप हंगामात कागल तालुक्यातील दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभाग नोंदवलाय. राज्य शासनानं एक रुपयात पीक विमा सुरू केलाय. एक ते पंधरा जुलै दरम्यान पीक विम्यासाठी नोंदणी करणं आवश्यक होतं. पीक विमा आणि लाडकी बहीण या दोन्ही योजनांसाठी कॉमन सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून अर्ज भरायचे आहेत. पण लाडकी बहीण योजनेसाठी मोठ्या प्रमाणात अर्ज येत असल्यानं या यंत्रणेवर ताण आलाय. अखेर पीक विमा योजनेपासून एकही शेतकरी वंचित राहू नयेत यासाठी राज्य शासनानं एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन तालुका कृषी कार्यालयानं केलंय.